रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण वारकरी ठेका शिकणार आहात. आपण आज वारकरी ठेका, हं? तो हरिपाठामध्ये, भजनामध्ये गजर वगैरे त्याच्यासाठी त्याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो आणि पूर्ण हरिपाठ आपण त्या एका ठेक्यावर वाजवू शकतो, एवढा महत्त्वाचा ठेका आहे तो. आणि वारकरी भजनामध्ये तो खूप ठिकाणी तो वाजला जातो. तर आपण त्याचे काय बोल आहेत आणि तो कसा वाजतो आणि हरिपाठामध्ये त्याचा उपयोग कसा होतो ते आपण आज शिकणार आहे याच्यामध्ये. ओके, तर आपण आज वारकरी ठेका शिकणार आहे. हां, त्या वारकरी ठेक्याचे बोल, तो कसा वाजतो आणि हरिपाठामध्ये कसा वाजवायचा आहे ते पण तुला मी दाखवणार आहे त्याच्यामध्ये. हां, तर बघ, धागे नत्ता ग, हम्म? धागे नत्ता ग, हा ता आहे ना, ता, हा ता दोन्ही साईडने वाजवायचा आहे आपल्याला. हा इकडे क खाली वाजेल आणि इकडे ता. बघा, धागे नत्ता ग, आणि हा ग आहे ना शेवटचा, धागे नत्ता ग, तो खाली टच करायचा आहे. ओके, तो फक्त टच करायचा आहे. हं? बघा कसा वाजेल, धागे नत्ता ग, वाजव, धागे नत्ता ग, ग जोरात मार, धा जोरात मार, धागे नत्ता ग, धागे नत्ता ग. आता पुढचा बोल बघ, गीता गीता घिन गीता ग, हा ता पण दोन्ही साईडने वाजेल, गीता ग, गीता घिन गिधा ग. परत एकदा घे, धागे नत्ता ग, गीता घिन गीता ग, गीता घिन गिधाग. बघा तो कसा वाजेल, धागे नत्ता ग, गीता घिन गीता ग, गीता घिन गिधाग. बघा परत आता मी एकदा पूर्ण बोल वाजून दाखवतो तुला. हा, धागे नत्ता ग, गीता घिन गीता ग, गीता घिन गिधा ग, ता घिन गिता ग घेता घिन गिधा ग घेता घिन गिता ग. याच्यामध्ये महत्वाचं असं आहे की धागे न ताग हा शब्द फक्त सुरुवात करताना वापरायचा, त्याला नंतर त्याला वापरायचा नाही. मग त्याच्या त्याच्यानंतर फक्त घिता घिन घिता ग घिता घिन गिधा ग घिता घिन घिता ग घिता घिन गिधा ग. समजलं? बघा कसा वाजेल तो बोल एकदा. धागे न ताग घेता घिन गिता ग घेता घिन गिधा ग घेता घिन गिता ग घिन गिधा ग घेता घिन गिता घेता घिन गिधा ग घेता घिन गिता घेता घिन गिधा ग घेता घिन गिता घेता घिन गिधा ग घेता घिन गिता. तू वाजव एकदा. फास्ट. आता आपल्याला तो हरिपाठामध्ये याचा वापर कसा करायचा हे तुला मी दाखवतो आता.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटे वरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कास पितांबर, आवडे निरंतर हेचे ध्यान.
तान तान धागे ताक घेता घेन ताक घेता घेन गिता घेता घेन गिता घेता घेन गिधा घेता घेन गिता घेता घेन गिधा घेता घेन गिता घेता घेन गिता घेता घेन गिता घेता घेन गिधा घेता घेन गिता घेता घेन
मकर कुंडळे तळपती श्रवण, कर्णी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीन.
गिता घेता घेन गिधा घेता घेन गिता गिता घेता घेन गिता घेता घेन.
तुळसी हार गळा कास पितांबर, आवडे निरंतर हेचे ध्यान.
समजलं? या टाईप मध्ये आपण त्याला वापरू शकतो. आणि स्पीड मध्ये धागे ताक घेता घेन गिता घेता घेन गिधा घेता घेन गिता घेता घेन गिधा गिता घेता घेन गिधा घेता घेन गिता घेता घेन गिधा घेता घेन गिता घेता घेन गिता घेता घेन गिता. समजलं? धागे न ताक घेता घेन गिता घेता घेन गिधा घेता घेन गिता घेता घेन गिधा घेता घेन गिता घेता घेन गिधा घेता घेन गिता घेता घेन ता ता घिन घिता. मित्रांनो, याचे बोल मी परत तुम्हाला एकदा सांगतो, बघा काय बोल त्याचे. धागे नत्ता ग घिता घिन घिता ग घिता घिन गिधा ग घिता घिन घिता ग घिता घिन गिधा ग घिता घिन घिता ग घेता घिन गिधा ग घिता घिन घिता ग घेता घिन गिधा ग घेता. थोडं स्पीडमध्ये. धागे नता ग घेता घिन घिता ग घेता घिन गिधा ग घेता घिन घिता घेता घिन गिधा ग घेता घिन घिता घेता घिन गिधा ग घेता घिन घिता. अशा पद्धतीने हा बोल आपण हरिपाठामध्ये याचा, अ, पूर्ण हरिपाठ पण आपण एक बोलावर वाजवू शकतो. समजलं? तर, अ, बघ कसं आहे ते एकदा बघ परत एकदा तू. हम्म, कळलं तुला?